नमस्कार मंडळी, मी अरुण जाधव घेऊन आलो एक अशी बातमी जी तुमच्या मनात थेट प्रश्न निर्माण करेल. विद्यार्थ्यांचा हक्क हिरावला जातोय आणि प्रशासन गप्प आहे. बातमी आहे बुलढाणा जिल्ह्यातील रायपूर गावातून, जिथं जिल्हा परिषद उर्दू उच्च प्राथमिक शाळेत शिक्षकांची प्रचंड टंचाई आहे. होय मंडळी, गावातली ही शाळा म्हणजे आसपासच्या भागातील एकमेव मोठी शाळा. विद्यार्थी संख्या 500पेक्षा जास्त. पण धक्का बसतो जेव्हा आकडे बघतो. मंजूर आहेत 16 शिक्षकांचे पद, पण सध्या काम करतात फक्त 10 शिक्षक. बाकी 6 शिक्षक पद रिक्त, दीर्घकाळापासून रिक्त. एवढ्या मोठ्या शाळेत शिक्षक नसल्यामुळे विद्यार्थ्यांचे काय होते? गणिताचं गणितच बिघडलं आहे, इंग्रजीची भाष्यच काळोखात आणि विज्ञानाचा प्रयोग फक्त कागदावरच. पालकवर्ग, ग्रामपंचायत सदस्य आणि शाळा व्यवस्थापन समिती यांनी मिळून थेट जिल्हा परिषदेला निवेदन दिलं आहे. त्यांची मागणी अगदी थेट आहे, शिक्षकांची रिक्त पदं तातडीने भरा, नाहीतर आमच्या मुलाच्या भविष्यात अंधार जाणार. एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे RTE act 2009 आणि NPE 2020नुसार प्रत्येक विद्यार्थ्याला योग्य शिक्षक मिळणे बंधनकारक आहे. पण इथं मात्र उलट चित्र आहे. 136 विद्यार्थ्यांमागे एक शिक्षक काम करत असल्याचं चित्र डोळ्यासमोर येत आहे. विद्यार्थ्यांच्या भविष्यासोबत असा खेळ परवडणार आहे का? सरकारच्या घोषणा मोठ्या, पण वर्गखोल्या मात्र शिक्षकाविना रिकाम्या. शाळेत घंटा वाजतोय, पण शिक्षणाचा आवाज मात्र कमी होत चालला आहे. मंडळी, प्रश्न इथंच थांबत नाही. आज शिक्षक नाहीत, उद्या विद्यार्थी शिक्षणाकडे पाठ फिरवतील, मग जबाबदार कोण? विद्यार्थ्यांचं भविष्य अंधारात जाण्याआधी प्रशासनाने तातडीने पावलं उचलणं गरजेचं आहे, कारण शिक्षण ही घोषणा नसून प्रत्येक मुलाचा हक्क आहे. बुलढाणा सुपरफास्ट न्यूज करता मी संपादक अरुण जाधव. पण मंडळी, एक गोष्ट सांगू इच्छितो, शिक्षण हा हक्क आहे, उपकार नाही. मुलांच्या भविष्यासोबत खेळ थांबवा, नाहीतर उद्या ह्या मुलांचेच प्रश्न प्रशासनाला चोप देतील, एवढं मात्र निश्चित.